नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन जी आर आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, अतिवृष्टी दोन हजार वीस मुळे शेतकऱ्यांची पिके ही सर्व पाण्याखाली गेलेली आहे आणि शेतकऱ्यांचे अतोनात असे नुकसान झालेले आहे. मित्रांनो, ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी गावांची आणेवारी ही पन्नास पैशाच्या आत असणे आवश्यक आहे. आणि आजची ही बातमी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. संपूर्ण जालना जिल्हा हा दुष्काळ म्हणून घोषित झालेला आहे. त्याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. तर मित्रांनो, जिल्ह्यातील आठही तालुक्यातील गावांची खरीप पिकांची सुधारित पैसेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून ही आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील आठ तालुक्यातील खरीप पिकांच्या सुधारित पैसेवारीमध्ये खरीप गावे एकूण पाचशे पंधरा व रब्बी गावे चारशे छप्पन आहेत. अशा एकूण नऊशे एकाहत्तर गावांची खरीप सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील नऊशे एकाहत्तर गावांची पैसेवारी पन्नास पेक्षा कमी आहे. तसेच परतूर तालुक्यातील राणी वाहेगाव हे गाव पूर्णतः निम्न दुधना प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रामध्ये गेल्यामुळे त्या गावाची पैसेवारी ही जाहीर करण्यात आली नसल्याने जिल्हाधिकारी जालना यांनी एका पत्रका पत्रकाद्वारे कळविले आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील हे आठही जिल्हे आहे. त्यामध्ये जालना, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड व घनसावंगी या आठही जिल्ह्यात दुष्काळ हा घोषित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकतीस ऑक्टोबर दोन हजार वीसला ही पैशाची आणेवारी घोषित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, घोषित केलेली पैसेवारी आपण बघूया. जालना जिल्ह्यात सॉरी जालना तालुका त्रेचाळीस पॉईंट दहा, त्यानंतर बदनापूर चौवेचाळीस पॉईंट झिरो, भोकरदन एक्केचाळीस पॉईंट सत्तावीस, जाफराबाद शेहेचाळीस पॉईंट सव्वीस, परतूर चौवेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव, मंठा एक्केचाळीस पॉईंट शहाऐंशी, अंबड सत्तेचाळीस पॉईंट बावीस, घनसावंगी शेहेचाळीस पॉईंट झिरो.
आणि संपूर्ण नऊशे बहात्तर गावांची पैशाची आणेवारी ही चौवेचाळीस पॉईंट चौतीस इतकी घोषित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सोयाबीन, खरीप ज्वारी, त्यानंतर तूर, मूग, उडीद, कापूस, बाजरी, मक्का, ऊस व इतर पिकांचा देखील समावेश आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.